Mahendra थोरवेंच्या अंगरक्षकाकडून मारहाण करण्यात आलेली आहे आणि हाच मारहाणीचा व्हिडिओ सध्या व्हायरल झाला आहे. मारहाणीचा हा व्हिडिओ शिउबाठाकडून ट्विट करण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आता शिउबाठाच्या निशाणावर आहेत. महाराष्ट्रात गुंडाराज असं म्हणत आता शिउबाठाकडून हा ट्विट करण्यात आलेला आहे. व्हिडिओ सध्या महेंद्र थोरवेंच्या अंगरक्षकाकडून मारहाणीचा व्हिडिओ ट्विट करण्यात आला. शिउबाठाकडून हा ट्विट करण्यात आलेला आहे आणि शिउबाठाकडून आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर निशाणा साधला जातोय. दरम्यान महेंद्र थोरवेंच्या अंगरक्षकाकडून मारहाण केल्याचा व्हिडिओ शिउबाठाकडून ट्विट करण्यात आलेला आहे. मारहाणीचा व्हिडिओ ट्विट करत त्यांनी टीका केली आहे. त्याचबरोबर आता शिउबाठाच्या निशाण्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असल्याचं पाहायला झालंय. महाराष्ट्रात गुंडाराज असल्याचं या ट्विटच्या माध्यमातून म्हटलं गेलेलं आहे.